नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आज सात ते आठ लाईनी जवळपास ट्रॅक्टरचे आहे आणि पाच चार ते पाच लाईनीची आवक ही पिकअपची जवळपास आठ आणि चार बारा ते तेरा लाईनीची आवक आवक आहे पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. आजचा बाजारभाव बघण्यासाठी पुढील पाच दहा मिनिटात आपण बघू. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळेल. एक सरासरी अंदाज येऊन जाईल. सरासरी बाजारभाव शंभर किलोसाठी, एक क्विंटलसाठीचा बाजारभाव काय चालू आहे ते बघायला मिळेल. मित्रांनो, चॅनलवरती कनेक्ट राहा. पुढील येणाऱ्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबून द्या. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू आहे मित्रांनो, बघू सरासरी ट्रॅक्टरमध्ये काय चालू आहे. नंतर पिकअपचे पण निलाव आहे, बघा शेवटला सरासरी अंदाज येऊन जाईल तुम्हाला. काय गेला हो दादा? अठराशे बावन्न मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? वडनेरचा आहे. काय गेली गोल्टी?
पावणे बारा.
पावणे बारा, अकराशे पंच्याहत्तर रुपये जाईल एक गोल्टी, रेड कलर. कुठली, वडनेरचे का?
कुंभारी.
कुंभारी, ठीक. काय बघायला दादा? अठराशे एक्कावन्न जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? देवरगावचा. काय गेला माऊल्या? बावीसशे ऐंशी रुपये जाईल. अं, गुलाबी कलर मध्ये कांदा, क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये पन्नास पंचावन्न. कुठला आहे कांदा?
देवरगाव.
देवरगावचा. काय बघायला दादा?
बावीस छप्पन.
बावीसशे छप्पन रुपये जाईल. कुठला आहे कांदा?
सावरगाव.
दावरगाव.
सावरगाव.
सावरगावचा, ठीक. काय गेला हो काका? अठराशे एक रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये खाकी कलर कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? परसूल, चांदवडचा कांदा आहे. काय गेला हो दादा?
बावीसशे बावीस.
बावीसशे बावीस रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये डार्क. कुठला आहे दादा कांदा? कातरणी, ओके. हा super size, super red colour मध्ये क्वालिटी बघू शकता, पंचावन्न साठची साईज आहे कांद्याची. काय गेला दादा? चोवीसशे गेला. कुठला आहे कांदा? कातरणीचाच आहे. चोवीसशे रुपये क्वालिटी. काय गेला हो दादा?
बावीसशे एक.
बावीसशे एक रुपये गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? कातरणीचाच आहे का? ठीक आहे, चालेल, चला. बावीसशे एक, पन्नास पंचावन्नची साईज आहे. काय भाव गेला काका?
तेवीस पासष्ट.
तेवीसशे पासष्ट रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे. तेवीसशे पासष्ट रुपये. बियाणं कोणतं आहे? नारळी बियाणं, ठीक. काय भाव गेला हो दादा? चोवीसशे सव्वीस रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे. चोवीसशे सव्वीस रुपये. बियाणं नारळीच, ठीक. काय गेला हो काका?
तेवीस ऐंशी.
तेवीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे. तेवीसशे ऐंशी रुपये. अजून किती कांदे हो?
कांदे भरपूर आहे.
भरपूर कांदा आहे. ठीक आहे, चालेल, ओके, धन्यवाद. बियाणं नारळीच ना? ठीक, धन्यवाद. काय गेला माऊली हा?
तेवीस चाळीस.
तेवीसशे चाळीस रुपये जायले. हा मोठ्या साईज मध्येच कांदा आहे, पंचावन्न प्लस आहे. कुठला आहे दादा कांदा?
पुरी.
शेलूपुरी, ठीक आहे. बियाणं कोणतं आहे याचं?
घरच्याचे.
ठीक आहे, घरगुती बियाणं आहे, सुपर माल आहे. काय गेला माऊली हा?
तेवीसशे साठ. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे. तेवीसशे साठ रुपये. क्वालिटी रेड कलर मध्ये. काय गेला दादा? तेवीसशे साठ रुपये. अं, पन्नास ती पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? कातरणीचाच कांदा आहे. ठीक. काय भाव गेला दादा हा? तेवीसशे रुपये जाईल. सुपर ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? कातरणीचा कांदा. काय गेला दादा? तेवीसशे नव्वद. कुठला आहे कांदा? पाटोद्याचा आहे का? येवला. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं? घरगुती. ठीक, धन्यवाद. काय गेला हा? मीडियम साईज मध्ये मित्रांनो. काय गेला बाबा? बावीसशे तीस रुपये. कुठला आहे कांदा? नांदूर. ठीक आहे. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला काका? सोळा. सोळाशे रुपये जायले. क्वालिटा साईज कांदा आहे. कुठला आहे कांदा? कुंभारीचा. काय गेला माऊली? काय भाव गेला? तेवीसशे सत्तर. कुठला आहे कांदा? तळेगाव सिमेंट. ठीक आहे. सिमेंटचं तळेगावचं आहे. तेवीसशे सत्तर रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? एकवीसशे. कुठला आहे कांदा? शिंदवडचा कांदा एकवीसशे. हा गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. काय भाव गेला काका? एकोणावीसशे. कुठला आहे कांदा? तांगडीचा कांदा आहे. ठीक आहे. काका, काय भाव गेला हा? हा बावीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सरासरी कांदा जवळपास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा?
साळसाने.
साळसाण्याचा आहे.
बाबुराव काळे.
आणि बियाणं कोणतं याचं?
ये ना चायना म्हणलं.
चायनाचं आहे. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर रेड कलर मध्ये पंचावन्न प्लस साईज आहे कांदा. काय गेला? चोवीसशे झाला. ठीक. कुठला आहे कांदा? मतेवाडीचा कांदा. बियाणं कोणतं दादा याचं? चायनाचं आहे. ठीक, ओके, धन्यवाद आप्पा. चला. हा एकवीसशे बावन्न रुपये झाली. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा? मतेवाडीचा आहे. ठीक. काय गेला काका? दादा, काय गेले? बावीसशे पंधरा. कुठला आहे कांदा? सुतारखेड. बावीसशे पंधरा. हो गेला दादा? तेवीसशे एकोणचाळीस. कुठला आहे कांदा? बाडाण्याचा कांदा आहे. तेवीसशे एकोणचाळीस. क्वालिटी मध्ये सुपर क्वालिटी. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुती. गोल्टी मित्रांनो बारीक. काय भाव गेले दादा गोल्टी? अकराशे रुपये. कुठली गोल्टी? नांदूर टेकची. ठीक. हा मीडियम साईज मध्येच आहे. थोडा ओलसर माल आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला काका?
दोन पंचावन्न.
दोन हजार पंचावन्न. कुठला आहे कांदा?
सावरगाव.
सावरगावचा कांदा आहे. दोन हजार पंचावन्न रुपये. काय गेला माऊली हा? हा दोन हजार रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला कांदा? सावरगावचा. ठीक. काय गेला दादा? काय भाव गेला? एकोणावीसशे सहा रुपये. कुठला कांदा? सावरगावचा. ठीक. काय गेला दादा? एकवीसशे एकतीस रुपये जायले. रेड कलर मध्ये पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला कांदा? सारोळ्याचा. ठीक आहे, ओके. काय गेला गोल्टा? काय भाव गेला? तेवीसशे पाच. कुठले?
पाचरीवणी.
पाचोरे वणीचा आहे का? ठीक. काय भाव गेले दादा?
एकोणावीसशे एकवीस. कुठला कांदा? वडनेर. हा सुपर रेड कलर कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर आहे, पंचावन्न पंचावन्न साईज आहे. काय गेला बाबा? बावीसशे. ठीक. कुठला आहे कांदा? वडनेरचाच आहे. ठीक. काय गेला काका? काय बघ? सोळाशे पन्नास. कुठला आहे कांदा? हा सर खेड्याचा आहे. ठीक आहे, सोळाशे पन्नास. वल्ला थोडा. काय भाव गेला काका? एकोणीसशे सोळा. कुठला आहे कांदा? हा सर खेड्याचा, एकोणावीसशे सोळा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला? बावीसशे चौपन्न रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळ. काय गेला माऊल्या?
हा गेला बावीसशे तेरा रुपये.
बावीसशे तेरा. कुठला आहे कांदा? पिंपळचाच आहे. सुपर रेड कलर मध्ये पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. काय भाव गेला काका? बावीसशे पाच रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा? तांगडीचाच कांदा आहे. बावीसशे पाच क्वालिटी. काय गेला माऊल्या? गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे. काय गेला?
तेवीस बारा.
तेवीसशे बारा. कुठला आहे कांदा?
देनेवाडी.
देनेवाडी. बियाणं कोणतं याचं?
घरगुती बियाणे.
घरगुती. ओके. हा गुलाबी कलर मध्येच मित्रांनो, कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता. अं, गुलाबी कलर. काय गेला? तेवीसशे आठ. कुठला कांदा? देनेवाडीचा कांदा आहे, तेवीसशे आठ रुपये. ठीक. बियाणं कोणतं दादा याचं? ओके. काय गेली हो दादा गोल्टी? सोळाशे चाळीस गोल्टी. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. एक साईज गुलाबी कलर मध्ये. कुठली दादा गोल्टी? हा सरखेड आहे. ओके. ही सुपर गुलाबी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. हिची पण गुलाबी कलर मध्ये एक साईज गोल्टी. काय भाव गेली आज सरखेडे? काय भाव गेली गोल्टी आज?
गेले सोळाशे आठ रुपये.
सोळाशे आठ गेली. ठीक आहे. कांदे आहे का अजून?
कांदे आहे ना.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, गुलाबी कलर कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला काका?
बावीसशे चाळीस.
बावीसशे चाळीस रुपये. कुठला कांदा?
मत्तेवाडी.
मतेवाडी. ओके. हा थोडा वल्ला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ओलसर कांदा आहे. काय भाव गेला काका?
एकवीस पंच्याहत्तर.
एकवीसशे पंच्याहत्तर. कुठला कांदा? मतेवाडीचाच आहे. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये डार्क. काय भाव झाला हो काका? काय भाव गेला?
काय गेला? तेवीस छप्पन गेला.
तेवीसशे छप्पन. कुठला आहे कांदा?
हा वायगावचा.
वायगावचा आहे का? बियाणं कोणतं दादा याचं?
हे आपलं चायना.
चायनामध्ये आहे का? ओके, चालेल, चला, धन्यवाद. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. डार्क कलर मध्ये. काय गेला दादा? तेवीसशे सत्तर. कुठला कांदा? वायगावचाच आहे. ठीक आहे, तेवीसशे सत्तर. याची साईज आणि कलर बघू शकता मित्रांनो. कांद्याची साईज आहे रेड कलर मध्ये, डार्क माल आहे. काय भाव गेला काका? चोवीसशे चाळीस. कुठला आहे कांदा? वायगावचा. बियाणं कोणतं आहे दादा याचं? चायनाच. ओके, डबल पत्ती क्वालिटी मध्ये मित्रांनो आपण पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. काय गेला दादा? तेवीसशे छप्पन. कुठला आहे कांदा? उर्दूळचा आहे. ठीक. काय गेला माऊल्या? एकोणावीसशे तीस रुपये. मीडियम मिक्स कांदा आहे मित्रांनो. कुठला आहे दादा कांदा?
काय भाव गेले? तेरा. कुठली? सिंदवडची. ठीक. हा गुलाबी कलर मध्ये खाकी कलर कांदा आहे. काय भाव गेला दादा?
एकोणावीस बावन्न.
एकोणावीसशे बावन्न. कुठला कांदा?
रयताने रयता साखरी.
हा, साक्री तालुका रेताण्याचा कांदा आहे. ठीक आहे. कांदे किती भाऊ अजून तिकडे
कांदा का जवळ
खूप आहे ना अजून.
आहे का? हे म्हणते आवरले, तुम्ही म्हणते खूप.
नाही, आमचे बाकी ना मग.
ठीक. हा मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता. क्वालिटी मिक्स कांदा आहे. काय भाव गेला दादा? दोन हजार सदुसष्ट. कुठला आहे कांदा? पाटोद्याचा येवला. ठीक.
काय गेली?
हा सेट. हा मीडियम साईज मध्ये काय गेला काका?
अठराशे एकसष्ट.
अठरा एकसष्ट. कुठला आहे कांदा?
निजामपूर.
हा, निजामपूरचा कांदा आहे.
निजामपूर जायचा नाही.
अठराशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता, थोडा खाकी कलर मध्ये. हा सुपर रेड कलर मध्ये साईज मध्ये कांदा, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचावन्न प्लस. काय बघायला दादा?
एकवीसशे.
एकवीस. कुठला आहे कांदा?
रांजणगाव साखरी.
साक्री तालुका रांजणगावचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. ठीक. हा मीडियम साईज मध्येच आहे, थोडा गुलाबी कलर मध्ये. काय भाव गेला दादा?
दोन हजार ऐंशी.
दोन हजार ऐंशी रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा?
चिपलीपाडा.
तालुका साक्री. हा काय गेला दादा मीडियम मध्ये गोल्टा?
बाराशे साठ.
बाराशे साठ रुपये जाईल गोल्टी. कुठली दादा गोल्टी?
चिपलीपाडा.
तिकडचीच आहे का? काय गेला माऊली हा?
एकवीसशे एक्कावन्न.
एकवीस एक्कावन्न जायले. सुपर क्वालिटी मध्ये रेड कलर. कुठला दादा कांदा?
रानवड.
रानवडचा आहे का? ठीक आहे, धन्यवाद. काय गेला माऊली हा?
हा, बावीस पंचवीस.
बावीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा?
देखो का.
एक रुपयाचा कांदा. बियाणं कोणतं याचं?
हे चायना आहे.
चायनाचं आहे. ठीक. हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा?
अठराशे बासष्ट.
अठराशे बासष्ट. ठीक. कुठला आहे कांदा? परसूल चांदवड. साईज बघू शकता मित्रांनो कांद्याची, गुलाबी रेड कलर मध्येच आहे. क्वालिटी मध्ये. काय बघायला दादा?
बावीसशे एक्केचाळीस.
बावीसशे एक्केचाळीस रुपये. कुठला आहे कांदा?
परसूल.
परसूलचाच कांदा आहे. बावीसशे. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
घरचंच.
घरगुती. काय गेला माऊल्या?
हा गेला ना चोवीसशे आणि वीस रुपये.
चोवीसशे वीस. कुठला आहे कांदा?
परसूल.
परसूलचाच कांदा आहे. चोवीसशे वीस रुपये. पंचावन्न प्लस साईज आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
बियाणं घरगुती आहे.
शेतकरी इकडे आहे का?
शेतकरी इकडे.
ठीक आहे, चालेल, चला. ठीक. कांदे किती अजून?
कांदे आता चार बिघे, पहिली गाडी भरली आता.
ओके, चालेल, धन्यवाद दादा.
दोन हजार साठ.
दोन हजार साठ रुपये जायले. हा मीडियम साईज मध्ये क्वालिटा साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? परसूलचाच. काका खात?
साडेपाचशे.
साडेपाचशे गेली का? कुठली खात? शिंदेबाळ्याची. ठीक. काय गेली हो दादा गोल्टी? काय गेली?
बाराशे सत्तर.
बारा सत्तर गेली का गोल्टी? मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये डार्क. कुठली दादा गोल्टी? रेडगाव. ही काय गेले हो दादा?
ही एकोणीस बहात्तर.
एकोणीसशे बहात्तर. मीडियम साईज मध्ये गोल्टा साईज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? कान मंडळाचा आहे. ठीक. काय बघायला दादा?
हा, एकवीस सत्तर. कुठला आहे कांदा? तळेगावचा आहे का? ठीक आहे, चालेल. तळेगाव रुईचा, तालुका चांदवड तालुका.
तालुका चांदवड.
ठीक. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. काय गेला दादा? एकवीस एकाहत्तर, दोन हजार एकाहत्तर का? ठीक आहे. कुठला आहे कांदा? कांदा कुठं? रायपूर. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा?
एकोणीसशे छत्तीस.
एकोणावीसशे छत्तीस. कुठला आहे कांदा?
जोरात बोल.
रायपूर. ठीक आहे, रायपूरचा कांदा एकोणावीसशे छत्तीस. बियाणं कोणतं आहे दादा याचं? घरगुती बियाणे. ठीक आहे, धन्यवाद. कुठला कांदा आहे दादा? कुठला कांदा आहे दादा? तळेगावचा. काय भाव झाला?
एकवीस एक्क्याण्णव.
एकवीसशे एक्क्याण्णव रुपये झाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्ये पन्नास पंचावन्नची साईज आहे, सुपर क्वालिटी. काय गेला हो काका? काय भाव झाला आज? तेवीसशे झाला का? कातरणी. ठीक आहे, तेवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. बियाणं कोणतं आहे दादा याचं? नारळी बियाणं आहे का? बियाणं भेटेल का आपल्या शेतकऱ्यांना पुढं? नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव बावन्न झिरो नऊ पंच्याहत्तर चौसष्ट.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. कातरणी ना? तेवीसशे नव्याण्णव जायले, चोवीसशे रुपयाच्या आसपास मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये. ओके.
भारी काय भाई, याच्यामुळे फायदा होतो.
कातरणी तेवीसशे सव्वीस. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे, तेवीसशे सव्वीस. क्वालिटी बघू शकता, कलर मध्ये सुपर ड्राय माल आहे. काय झालं दादा? तेवीसशे पस्तीस. कातरणीच का? हा बावीसशे थोडा मीडियम साईज मध्ये कांदा, ड्राय माल आहे. कातरणीच ना? ओके. एकवीसशे पंच्याहत्तर रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा, एकवीसशे पंच्याहत्तर, पावणे बावीस होईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांदा. काय झालं माऊली आज?
तेवीसशे रुपये झाले.
हा तेवीसशे. कातरणीचाच कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचावन्न प्लस कांदा आहे, सुपर क्वालिटी. मीडियम साईज मध्ये चोपडा कलर आहे मित्रांनो, एकदम ड्राय माल आहे, चोपडामध्ये कांदा, क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर, एक साईज. काय भाव झाला? बावीसशे झाला का? कुठला आहे कांदा? विसापूरचा कांदा आहे. ठीक आहे, विसापूर बावीसशे रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, पंचावन्न साठची साईज आहे. काय झाला काका आज?
ती आपली बावीसशे रुपये झाली.
ही कोणाची? पंचवीसशे द्यायला का? कुठला आहे दादा कांदा? तळेगावचा, सिमेंट तळेगाव. ठीक. बियाणं कोणतं याचं? घरगुती बियाणं. ओके
तू नाही दिसणार रे.
हो चालेल, येऊ येऊ तुम्ही या. काका?
बावीस सहा.
हा बावीसशे सहा रुपये, मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची.
बावीस सहा.
कुठला आहे दादा कांदा?
तळेगाव तळेगाव.
तळेगावचाच कांदा आहे. ठीक.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी मार्केट चालू आहे. जवळपास सुपर कांद्याला चालू आहे चोवीसशे ते पंचवीसशे रुपयेपर्यंत हायेस्ट आणि सरासरी मार्केट चालू आहे मित्रांनो दोन हजार ते बावीसशे रुपयेपर्यंत सरासरी मार्केट चालू आहे. थोडे ओलसर माल आहे, नवीन माल ते चालू आहे एकोणावीसशे दोन हजार रुपयेपर्यंत. बाकी गोल्टीचा विचार करता गोल्टी चालू आहे तेराशे चौदाशे रुपयेपासून सतराशे ते अठराशे रुपयेपर्यंत सुपर गोल्टी चालू आहे एकदम. जी क्वालिटी माल गोल्टी आहे ती सरासरी खात चालू आहे सातशे ते आठशे रुपयेपर्यंत खात चालू आहे. माल पाहून हजार रुपयेपर्यंत पण जाते. तुमच्याकडे आजचा कांद्याचा बाजारभाव काय निघाला क्विंटलसाठी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.